नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे चांगले असाल. तर तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आज भाऊबीज असल्यामुळे ना सकाळी लवकर उठलो होतो सगळेजण आणि मस्त उटणं बनवलं. उटण्यामध्ये मी वाटलेले तीळ घेतले होते, त्यामध्ये बेसन पीठ, हळद आणि उटणं पावडर टाकलं होतं. त्याला मस्त थोडंसं शिजू दिलं आणि अशा प्रकारे उटणं रेडी झालं होतं. पाट मांडला, त्याच्याभोवती छोटीशी रांगोळी काढली होती आणि माझ्या भावाला त्याच्यावर बसवलं. त्याच्या हाताला, पायाला, संपूर्ण अंगाला मी उटणं लावलं होतं. आणि त्याच्या आंघोळ झाल्याच्यानंतर मस्त ताट रेडी केलं. ताटामध्ये फुलं, मुटकुळे, दिवा, केळ आणि सोन्याची एक सोना सोने धातू ठेवला होता ओवाळण्यासाठी. तर तो मस्त पाटावर बसला आणि फर्स्ट टाइम मी त्याला फ्रेममध्ये येत होतं, तो त्याला पण असं अनकम्फर्टेबल वाटत होतं. तो सारखं सारखं मोबाईलकडे बघत होता. मस्त त्याला ओवाळलं आणि त्याचं सगळं आवरल्याच्या नंतर मी आज चहा घेतला नव्हता, सफरचंद खाल्लं, बाळासाठी शिरा बनवला होता. खूप टेस्टी झाला होता आज त्याचा शिरा. आजचा बेत आमचा होता वडापावचा, म्हणून बटाटे शिजून घेतले होते भरपूर सारे आणि फोडणीसाठी कोथिंबीर, लसूण, मिरची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते बारीक केलं. फोडणीसाठी मी पातेल्यामध्ये तेल टाकलं होतं, त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता तडतडू दिला चांगला आणि जे मी हाताने वाटलेलं वाटण होतं ते त्याच्यामध्ये मिक्स केलं. वाटण मस्त परतल्याच्या नंतर बटाटे शिजलेले त्याच्यामध्ये मिक्स केले आणि ते मिश्रण थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनटासाठी मी साईडला ठेवून दिलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून चांगलं हाताने मॅश करून घेतलं. अगदी ते पूर्ण बारीक केले होतं आणि ते बारीक झाल्याच्यानंतर छोटे छोटे गोळे बनवून घेतले, वडे बनवून घेतले हवे तशा प्रमाणामध्ये. आणि माझा भाऊ व्हिडिओ काढत होता, तो खूप एक्सायटेड होता कारण खूप दिवसांनी मी आज वडापाव बनवत होते माहेरी, तर त्याला एक्साइटमेंट होती खाण्याची वडापाव, तर तो माझ्याजवळच बसलेला होता. तर मी फक्त वडे तयार करून दिले होते. आईने बेसन कालवून त्याच्यामध्ये वडे तळले. खूप टेस्टी असा वडापाव झाला होता. मी माझ्या भावाने सगळ्यांनी एन्जॉय केला. त्यानंतर थोडंसं बेसन पीठ उरलं होतं, त्याच्यामध्ये आईने पत्तागोबी चिरून आणि थोडासा मैदा टाकून ना गोबीचे मंचुरियन बनवले होते. एवढे टेस्टी झाले होते असं वाटतच नव्हतं ते घरचे आहेत म्हणून. दुपारी पाऊस आला होता. आता पाऊस कधी पण येतोय, सकाळ दुपार संध्याकाळ, त्याचं काही सांगताच येत नाही. वातावरणच खूप बदलत चाललं आहे गावाकडचं. पप्पा आज थोडं बाहेर गेले होते चार पाच वाजता आणि येताना ना त्यांनी केक घेऊन आले. आम्ही सांगितला होता खाण्यासाठी. केक खाल्ला, आईस केक असल्यामुळे लवकरच खाऊन घेतला. आणि सायंकाळी मस्त आज भाऊबीज असल्यामुळे मी, माझ्या मैत्रिणी म्हणजे माझ्या बहिणी, मी सगळ्यांनी मिळून रांगोळी काढली भाऊबीजेसाठी. तर छोटीशी अशी रांगोळी काढली होती. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मस्त फुलांनी सजावट केली होती. दिवे लावण्याची वेळ झाली होती, आकाशकंदील लावला आणि आतमध्ये आलो. आतमध्ये आल्याच्यानंतर मस्त दिव्यांमध्ये वाती टाकल्या, तेल टाकलं आणि दिवे लावायला घेतले. आज शेवटचा दिवस आहे दिवाळीचा. आजच्या दिवस दिवे लावायचे होते. भरपूर सारे दिवे काढले होते आणि एक एक करून आम्ही दिवे लावले होते. जी रांगोळी मी काढली होती त्या रांगोळीवर पण एक दिवा ठेवला होता. खूपच सुंदर दिसत होती ती रांगोळी. दिवा लावला होता आणि आज माझे भाऊ येणार होते, तर त्यांच्यासाठी गुलाबजामुनचा बेत होता. तर मग आईने पीठ मळून दिलं होतं आम्हाला गुलाबजामुनचं. मी आणि माझ्या भावाने गुलाबजामुन बनवायला घेतले आणि अजून एक माझा छोटा भाऊ होता, त्यांनी पण आम्हाला गुलाबजामुन बनवायला मदत केली. तर तुम्ही बघू शकता गुलाबजामुनचा शेप कसा आहे, कुणाचा मोठा, कुणाचा छोटा, कुणाचा अगदीच छोटा. तर अशा प्रकारे ते गुलाबजामुन तयार झाले होते आणि पाक करून ते तळून घेतले. न खायला खूप छान सॉफ्ट असे झाले होते, लुसलुशीत असे गुलाबजामुन तयार झाले होते. माझे भाऊ आले, खूप मोठे आहेत माझ्यापेक्षा ते, तर ते आले, त्यांच्यासाठी मी चहा बनवला आणि त्यांच्यासाठी ना त्यांना द्यायला रुमाल टोपी आणली होती. तर त्यांना ओवाळलं, ओवाळायचं होतं म्हणून ताट रेडी केलं. दिवा, पेढा, सुपारी, करदोडा असं सगळं मांडलं होतं. त्यांना ओवाळलं आणि त्यांनी मला ओवाळणीमध्ये पैसे दिले होते. तुमची भाऊबीज तुम्ही कशी सेलिब्रेट केली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. पुन्हा भेटा नेक्स्ट व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.